पुण्यातल्या ऍक्सिडेंट प्रकरणामध्ये, त्या हिट अँड रन प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक आमच्या पक्षाला, आमच्या नेत्यांना टार्गेट करण्याचा सुपारी घेऊन उद्योग काही लोकांनी चालवलेला आहे. या संदर्भानं आमचा आक्षेप आहे. म्हणून anjali damania यांचा बोलवता धनी कोण आहे ते शोधण्याची गरज आहे. म्हणून माझी मागणी आमच्या पक्षाच्या वतीनं राज्य सरकारकडे असेल की anjali damania यांचीच नार्को टेस्ट करा, anjali damania यांचं कॉल रेकॉर्ड तपासा, म्हणजे त्या बोलवत्या धनी कोण, त्याचा कोण आहे हे त्यातून लक्षात येईल. या प्रकरणामध्ये त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले, चार दिवस अजितदादा का बोलले नाहीत? अहो, राज्याला दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री आहे आणि ज्यांच्या विभागाशी संबंधित हा विषय आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले, माजी मुख्यमंत्री असलेले आणि विद्यमान गृहमंत्री असलेले, त्यांच्या विभागाच्या संबंधित विषय असल्यानं आणि घटनेचं गांभीर्य ओळखून तातडीनं पुण्यामध्ये जाऊन या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतात, आवश्यक त्या सूचना देत असतात. मग त्याच्यामध्ये फक्त तोंड दाखवायला तिथं अजितदादांनी उपस्थित असणं आवश्यक होतं का? त्याच वेळेला त्याच दिवशी राज्यामध्ये असलेल्या प्रचंड दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर आणि पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता असल्यामुळं कुणालाही पत्रकारांना न सांगता केवळ फक्त अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अजितदादा इथं मंत्रालयामध्ये बसून बैठक घेत होते. मतदान संपल्यानंतर अनेक उमेदवारांसकट अनेक लोक काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि संपूर्ण जगभरामध्ये विश्राम घेण्यासाठी म्हणा किंवा श्रमपरिहार करण्यासाठी जगभर जात असताना मतदान संपल्याच्या दुसऱ्या दिवशी अजित पवार मंत्रालयामध्ये सकाळी आठ वाजता येऊन त्यांचं काम करत होते. आणि anjali damania म्हणतात की अजितदादा रोज सकाळी उठून लवकर कामाला लागतात, कामाला लागण्याचा आव आणतात. अहो, तुमच्यासारखा समाजसेवेचा आव ते आणत नाहीये.